गंपाशील चाय बी द्या गंपाशीलला.
बाबा आम्हासच करू.
बाबा आम्हासच करू, बाबा आम्हासच करू.
<laughs> आहे भारी होत आहे भारी.
तुरी निष्ठव नाही बघ.
मंडळी नमस्कार, मी Roshan Pawar, तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मस्त पाऊस पडतोय आणि जरा पाऊस कमी झालाय आणि मी आता घरी आलोय, पण थोडा थोडा घरी आल्यावर पण होता तो तुम्हाला दाखवला, तोपर्यंत इकडे सगळं ओलं चिंब करून टाकलेलं आहे. तर चला ठीक आहे, आता बघूया तुम्हाला पाऊस पडलाय त्याच्यामुळे तरी पोरं घरी आलेत का बघूया. आरोही बघा इकडे नाचते, ती पण एन्जॉय करते पहिल्या पावसात. तर पाऊस पडला असेल त्याच्यामुळे पोरं घरी आली असतील कामावरून लवकर आली तर तुम्हाला दाखवतो. बघूया Gampya वगैरे कुठे आहे. चला जास्त वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात तर झालीच आहे, पण खरी सुरुवात होती आहे आता. मग काय मगाचपासून खोटी सुरुवात होती का? असं नाही, खरी सुरुवात का बोललो, कारण खरी सुरुवात म्हणजे आजीपासून सुरुवात होते ना, म्हणून म्हटलं की खरी सुरुवात. तर आजी इकडे बसले आहे. काय पाऊस खरा झाला की हा? खरा म्हणजे खरोखरचा सुरू, हा सुरू झाला?
खरा खरा सुरू सुरू सुरू. हा हा लवकर नाही, 4 दिवस पुढेच गेला त्याचं नक्षत्र.
काय म्हणतं एवढ्या लवकर? मग अरे आहे मे महिना आहे, जून नाही सुरू झाला अजून.
अरे जून नाही झाला तरी ह्याच्यात दिलेलं आहे ना
काय कुठला आहे आई नक्षत्र, कुठला आहे?
नक्षत्र.
कृतिका.
मग घाणेरड्या ना त्या
<laughs> गाण्यारडा म्हणजे आहे.
कृतिका म्हणजे त्या कुचक्या असतात, कुचक्या पहिलेपासून.
<laughs> ए ऋतिका कुसका म्हटलं की ए ऋतिका.
ऋतिका ना मग
<laughs> अच्छा म्हणजे खोटा म्हणजे असा हा नुकसान करणारा पाऊस म्हणून खोटा.
हा हा म्हणून हे
ओके ओके, असा अगोदर आला, अजून कशात काय नसताना आला असा.
काय नसता. हा
आता हे लाकडा भिजवला हो ना, लाकडा भिजवला.
ते आता काय कर, विलाज नाही त्यास, विलाज नाही त्यास.
होय चालेल ठीक आहे, चल मी येतो जरा जाऊन, असं येतो फिरून, पण नारळ बिरळ पडलेत का बघून येतो. हा
कपाळाचे नारळ मिळतात असं किती जण गेले असतील वाऱ्याबरोबर.
<laughs> चल.
हा
अरो हा गेला पाऊस, पाऊस गेला आहे.
पावसाचं काय खरा कमाल आलं खरं गेलं पण नाही.
नाही नाही जात. <laughs> आजी म्हणते जाऊ नको काय पावसात ना.
पाऊस गेलाय. एक गुलाबाचं फुल फुललंय तिकडे मस्त, त्याला अगदी थंडावा मिळाला. 1 2 3 फुलं दिसतात इकडे. अरे अनु कुठे आहे? लाईट पण गेली, पाऊस आला की इकडे लाईट जाते, काही दिसणार नाही इकडे. थोडीशी व्हिडिओ क्वालिटी डल येईल. होय आरू बघा इकडे काय करते. काय आरू भिजली ना? ए थांबा बो, भिजली पावसात तू? अनु कुठं आहे?
आंघोळ करायला गेला वाटतं.
आंघोळ करायला गेला. ही पा इकडे मस्त फ्रेश होते, ही पण भिजत होती मगाशी. हा लबाड पावसात भिजते काय?
होय, आम्ही भिजतोच.
चल भाऊ पुन्हा भिजूया.
अनु पुन्हा भिजायात काय?
झाली फ्रेश, जाऊया आपण. चला आता या परत भिजूया. <laughs> नको नको, चल ए तुझं काय इकडे सारखं सारखं.
मी भिजलोच, हात लावून बघ माझ्या.
हे बघ तिथून नाही बघ, इथून दिसतोय पर्या. हे बघा म्हणजे अजून पर्याला काय पाणी आलेलं नाही.
आणि पाऊस आलाय दोन वेळा, अजून नाही आलाय.
हे बघा पर्या पूर्ण सुका आहे, तुम्हाला दिसेल खडाक दिसेल असेल पर्यात पूर्ण आहे बघा.
तुला जायचे पर्याय आंघोळ करायला जायचंय?
काय नाही जायचं आम्हाला कुठे. चला गंप्याला फोन करूया, बघूया आलाय काय.
डीजे डे डीजे.
हे फोन इथून लागला पाहिजे. लाग लाग,
गाडी आली, गाडी आली, पळाली.
नंतर प्रयत्न करा.
डीजे डे डीजे.
माझी चाय नंतर आहे, मला मी नाही आज भागवणार.
गरमागरम चाय, थंड वातावरण आणि गरमागरम चाय. बेड्याचा आवाज आला म्हणजे कडी काढला म्हणजे गंप्या आला. अरे हा तो का तिकडनं मजा करत येत आहे. तिथे पाणी साचतंय.
मी जाऊ काय?
याला आले Gampya शेठ, आले Gampya शेठ, नुकतेच कामावरून आलेत.
मी जाऊ पाण्यात? पाण्यात जाऊ मी?
आज लवकर कसं आले? पाऊस पडला म्हणून की?
मग मग जायचं ना मग लवकर मिळेल खाली गोसण्यात.
<laughs> आज कोणाकडे होते कामाला?
अरे इथे रिपोर्ट आला होतो वाळू टाकत.
दीपक काकांकडे.
हां,
ओके, कायच काम करत होता?
वाळू वाळू टाकत होतो रेपंत.
वाळू. ओके.
हां,
हे पडशील.
काय नाही पडत आहे, उठा.
काय बोलतो?
वाळू टाकत, वाळू टाकत.
मग आता कुर्ले आले असतील ना, जाऊया की कुर्ले आहेत
आता नको, उद्या जाऊया. आता इथे जाऊया, गरे नेऊन द्यायचे आहेत.
कुठे?
तले तले गरे गरे ताई वर्ध्याला चल.
कोणाकडे द्यायचे आहेत? ऑर्डर आहे?
पैसे पेट्रोल पैसे भरतो, टेन्शन घेऊन पैसे टेन्शन घेऊन माझे पैसे आहेत.
काय बोलतो? हां
पेट्रोल पैसे भरतो, जाऊया, जाऊन यायचं लगेच.
चालेल. आणि ऐक की मी काय बोलतो, बरेच दिवस बोलतो तर Gampya कुठे, Gampya कुठे, तर Gampya असा कामाला जातो इकडे तिकडे, आणि Gampya इकडे येत पण असतो आधेमध्ये.
हां. हां, आणि उद्या मी उद्या गावाचं काम आहे, टेन्शन घेऊ नको.
आधेमध्ये माझ्याकडे येतोस की नाही तू?
हां.
माझ्याकडे येतो, सगळ्यांना वाटतं की Gampya कुठे गेला, रागवला की काय.
हां
होय, काल आलास, काल आमच्याकडे आलास, काय केलास, येऊन काय काय जेवून गेला की नाही?
हां, जेवून गेलो, जेवून गेलो दाबून दाबून.
<laughs> तर असा Gampya येत असतो, संध्याकाळचा चहा बी पितो, Gampya येतो.
<laughs> हां
पण आपल्याला वेळ नसतो व्हिडिओ बनवायला, कारण संध्याकाळी काळोख झालेला असतो आणि जरासा व्हिडिओ बनवून काय करणार, दिवसभरातले 2 मिनिटं काय दाखवणार फक्त.
हां हां, 2 मिनिट नाही दाखवणार.
मग म्हटलं असा वेळ नसतो, तेच तर तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो.
हां,
वेळ नाही, वेळ नाही कोणाला. बाकीची पोरं आलेत वर, कोण काय आहेत सगळी?
कोण नाही,
कामाच कामाचंच अजून आली घरी नाही आली.
कामं गेली. कामाचंच.
मी म्हटलं आज तरी पाऊस येईल म्हणून येतील.
अजून घरी नाही. आज पसला बाबा कमी कमी मिळाला.
मग कोण का आलेलं दिसत नाही शाळेच्या इकडं? कोण
साहेब कोण बसला ना चतमी तर चालू गेला.
कोणच नाही.
कोणच नाही.
बरं ठीक आहे, चालेल, ठीक आहे. खंय जायचं आमच्या आपल्या?
ते जाऊन पोस्ट घर हे वर्दी दिसलाय घर.
ऑर्डर आहे?
हा, ते नेऊन द्यायचे <laughs> गोष्ट.
कुठली आहे? कुठे नेऊन द्यायची आहे?
गाडी पेट्रोल काही भरतो मी, टेन्शन घेऊ.
<laughs> खय सांग, खय सांग.
चल तू हसू नको, चल चल. गोष्ट देवाला गोष्ट, चल.
हा, देवाच्या घोटण्यात ऑर्डर आहे.
देवाला गोष्ट. हा, बोलतो ना माझी.
चालेल, ठीक आहे, चल.
चल जाऊया. मला चाय दे थोडी.
गाडी आहे.
ए, चाय दे यार.
चाय चाय चाय.
गाडी गाडी आहे, देवाजवळ ना गाडी आहे.
गंपेशे झालाय.
ए गंपेश, चाय चाय.
हो वर्णी. चाय चाय ना.
हा, आण आण चाय चाय, चल या बस.
देवाजवळ गाडी नाही अशी.
चाय येत आहे. गंप्याचा स्पेशल फरसान.
फरसान आणि चाय.
आणि कुठं आहे, कुठं आहे चाय?
हे काय? चाय हे बघ.
चाय आली. थांबा, ही बॅटरी बंद करूया, याची चालू करूया. अरे वा, एक नंबर.
एक नंबर.
गप्पा इकडे चाय फरसान, चाय फरसान.
ती लाईट लाव दे, देवाची बत्ती लाव.
आजी तिकडे पान खाऊन बसली आहे. ओके, तर आपल्या इकडे काढा आलेला आहे.
काळा
हे बघा, मी चहासारखा दिसतोय, काळ्यासारखा.
आवडतो.
अरे किती जण आहे बघ.
चहा असू देत, मस्त. आता जरा काय आहे चहा, हे चालतंय की काय? नाही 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 चालत नाही. मी म्हटलं मुंगी चालते काय, नाही त्यातले ते काढाचा काहीतरी असणार.
तुम्ही चालत ना माझा.
ओके, चला काढा पिऊया मस्त.
आणि
तुला काय, तिला मार पाहिजे.
तुला काय मार पाहिजे तुला संकल्प कंजे पण
बरं, तू येते आपल्याबरोबर ऑर्डर टाकायला?
चॉकलेट पाहिजे.
येतं काय? चल हा चल, खाऊ देतो मी, टेन्शन घेऊ नको, पैसे माहिती.
हा. <laughs>
होय.
तर आता आकाश पण आलाय. तर आता दोघांना पण घेऊन जायचं होतं देवाच्या गोठणे गावात त्यांच्या बहिणीकडे. तर घरी पार्सल वगैरे करायला असं काही नाही, ते आपला एक जोक म्हणून बोललो. तर जायचं होतं, पण विचार करतोय की पाऊस आहे, काळोख पण होत आलाय, तर त्याच्यामुळे असं आपण विचार करतोय की उद्या सकाळी जाऊया.
आधी विचार करते.
अरे आकाश, उद्या सकाळी जाऊया, चालेल?
होय होय. हा.
ठीक आहे. तर आता पाऊस पण आला तर परत आपण भिजू, त्याच्यामुळे उद्या सकाळी जाऊया.
उद्या सकाळी जाऊया.
आणि घरे वगैरे हिची बहीण मुंबईला गेली तर तिच्या मुंबईला हिला असंच एक पाठवून द्यायचं होतं, तर आपण नंतर म्हणजे उद्याच देऊ. ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
हा चालेल.
ते बघा तिकडे आरोही आता नुकतीच उठले. तर गुड मॉर्निंग. दुसरा दिवस पुढे, आता पुढे व्लॉग सुरू होतोय. आणि चला आता आपल्याला जायचं आहे आकाशला सोडायचं आहे कामावर जायच्या आधी त्याच्या <clears throat> बहिणीकडे. आणि त्याच्या आधी दाखवतो, काल पाऊस पडला ना, कुर्ल्या खरोखर बाहेर आला. काल जायला पाहिजे होतं आपल्याला, पण आपल्याला बाप्या काकांनी खेकडे दिलेत, ते गेले होते वाटतं रात्री. दाखवतो, आई आजीकडे साफ करते.
हे पहा, जास्त नाहीत, एक पाच सहा आहेत, पण होते मोठे मोठे. वगैरे पेंदे वगैरे काढते, साफ करते आजी सकाळी सकाळीच. आणि पाऊस रात्री पण खूप पडला, त्याच्यामुळे बघा अंगणात सगळं पाणी आलेलं आहे. तर इथे जे पत्रे आहेत ना ते कमी, इथे गॅप होती आहे, इथे दोन पत्रे लावायला लागतील जर इकडे पाणी खाली यायचं नसेल तर. तर दरवर्षी तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी आपला जो हा मांडव असतो ना, तो मांडव आपण पावसाळ्यात काढून ठेवतो आणि इकडे सगळं ओलंच असतं तसं. पण यावर्षी विचार केला आहे की राहू देत, पण तरी कुठून कुठून पाणी येतं आहे ते आपल्याला अडवायला लागेल. आपल्याकडे गावी ना मांडव असतो तो पावसाळ्यात काढून ठेवतात सगळेजणच, पण आता हा मांडव आपला पत्र्याचा आहे, त्याच्यामुळे पावसात ठेवला तरी पण चालू शकेल. पण इकडे जरा अजून दोन पत्रे लावायला लागतील, बघूया आता कसं होईल ते. असं हा भाग इकडे सुका आहे. जरा मांडव असेल तर कसं मग अनु येते, अनु आरू वगैरे असतात, खेळत असतात, त्याच्यामुळे त्यांना जरा बरं होईल, नाही तर मग सगळं इकडे ओलं होतं मांडव काढल्यावर. चला आज इकडे खेकड्याची दुपारी मस्त कालवण असणार आहे, रस्सा खेकड्याचा. पण बघू आता, मी तर लाईट गेली पुन्हा, लाईट काय येते आता, तर मी तर नॉनव्हेज सोडलं आहे, म्हणजे असं म्हणजे खूपच कमी केलं आहे, सोडल्यातच जमा आहे, तरी पण थोडासा रस्सा खाईन, बघूया. रस्साच खाणार बघ. आणि जर नॉनव्हेज काय मी असा पूर्णपणे व्हेजिटेरियन झालो असं नाही, मी कमी केले, कंट्रोल केले, कारण आपल्या पार्ट्या वगैरे व्हायच्या त्याच्यामुळे खूप व्हायचं आणि त्याचा मला खूप त्रास व्हायला लागला. आणि डॉक्टरने सांगितलं की नॉनव्हेज कमी कर, तर कमी म्हणजे मी ऑलमोस्ट सोडायचाच विचार केला आहे आणि सोडलं पण आहे. जवळजवळ आता महिना होत आला काय खाल्लं नाही तसं, म्हणजे
तिसरा
<laughs> का महिना झाला नाही, किती दिवस झाले, 20 दिवस, 20-25 दिवस तरी झाले. आतमधून आदिती बोलते रोही, 2 आठवडे काय 20 दिवस तरी झाले असतील. ते डेंगे पहा मोठे मोठे, ते बऱ्यापैकी मोठ्या होत्या कुर्ल्या खेकडे. तर डेंगे आता ही आपली मांजर खाईल. ओ रोही, रोही मॅडम तुम्हाला आवडतात का डेंगे? नाही?
कधी खाल्लेली नाही ती काय
बरं झाला, बरं झाला, <laughs> आम्हीच खाणार.
मीच खाणार इष्टा.
काय
तूच खा.
लवकर ये, एकटाच जात आहे ना तर
चल येतो. हा एकटा नाही, हा बा आला, चालेल जाऊया.
ए त्याची सगळी येणार ना.
हम्म, चल.
चल, Gampya कुठं आहे?
Gampya गेला काम होय.
कामावर गेला.
हा.
चालेल.
तर आता चाललोय देवाच्या घोटणेकडे.
हा गोतण्यात परत रोळीत.
ओके चला आता पटकन आकाश जाईल देवाचे घोटणे, देवाचे घोटणे इकडे, तर बहिणीकडे मी जातो कामाला आणि नंतर मग संध्याकाळी भेटूयात.
हा. हा. हम्म.
ठीक आहे, चला बाय बाय कर, बाय.
हा चालेल. हा. हा. बाय.
तर संध्याकाळ झाली, घरी आलोय. आरोही कामाला लागली, पाऊस आला ना, कामाला लागली. आणि जरा सर्दीसारखं झालं, खोकला खोकला झालाय, पावसात भिजलो जरा, त्याच्यामुळे बघूया डॉक्टरकडे जावं लागणार. आणि मी बोललो ना तुम्हाला की इथे पाणी जातं खाली, हे बघा इथून, हे बघा हे पाणी जातं, त्याच्यामुळे इथे पत्रा लावायला लागणार बोललो. तर हे बघा इकडे पत्रा लावायची सोय पप्पांनी इकडे केलेली आहे. हे बघा, हे बघा आई इकडे हा मेडका उभा केलाय, त्याला एकदम फिक्स करते आहे. हे बघा. हा तर शाळेजवळ आलोय, इथे आपल्या पोरांचा अड्डा असतो, तर अजून कोण इकडे आले नाहीत, म्हणजेच की सगळे कामावर गेलेत. बघूया कोण आलं तर तुम्हाला भेट घडवून आणतो. आज झाली झाली, नाही तर मग पुन्हा उद्या व्हिडिओ कंटिन्यू करेन. ठीक आहे. <coughs> जरा कफ झाल्यासारखं झालंय, बघूया कोण सोबत भेटली एखादा पोरगा तर डॉक्टरकडे जाऊन येईन लगेच. हा बघा सुप्रेश येतोय. हॅलो, हा बघा सुप्रेश इथे आला. यांचा काहीतरी गेम सुरू आहे, काहीतरी चालू आहे. तो का तो तिकडे पळाला, भांडणं करतात वाटतं. गेला गेला, जाऊ दे त्यांना एकमेकाच्या मागून, काहीतरी पर्सनल मॅटर असेल त्यांचा. आणि इकडे दाखवतोय बघा, इथं पाऊस आला ना की बघा इकडे लाकडं फोडायची कामगिरी सुरू होता. इकडे लाकडं फोडतोय अंक्या लव. हे बघा
तुम्हाला मॅनेजर
ठाड.
आजीने गाण मारा चांगली. बघितलंस काय? बाबे चांगला नाही. बाबे आजी 300 रुपये दिला.
तर अशी आपली पोरं सगळी बिझी आहेत, एकतर कामाला जातात नाहीतर घरची तरी कामं असतात काहीतरी. आल्याच्या नंतर बघा, कामावरून आल्याच्या नंतर पुन्हा घरची कामं असतात, अशी लाकडं म्हणा काय म्हणा.
कोण येणार होता?
उद्या येणार आहे,
पण
बाबाकांच्या इथं राहणार आहे. काय खातायस? अरे तळलेले घरी. हे पार्टी पार्टी कधी करूया? सगळेजण विचारतात पार्टी कधी, पार्टी कधी.
कधी आपलं का आता पाऊस सुरू झाला की पार्टी सुरुवात हिरवगार हिरवगार रानात.
पाऊस पाऊस झाल्यावर तरी पोरांना वेळ मिळेल ना. जर आणि जरा जरा सांग जरा, पोरं सगळी कामाला जातात ते,
आता आता झाला सीझन संपला आता. सीझन सीझन आहे रे, मे महिना आहे ना, आंब्याच्या पेट्या भरायच्या, लाकडं फोडायची, त्याच्यामुळे वेळ नाही भेटत.
सगळी पोरं कामाला जातात, मी सांगून पटत नाही कोणाला.
नाही, करायला सुरुवात करूया आता आपण जून पासून.
अशोका बघा आत्ताच आलेत नुकते कामावरून.
काय ना घरी होत काय पण सांग नका, लोकांनी काय करा वाटत.
कामावरून घरी म्हणजे घरी कामं सुरू आहेत. चला बाय बाय.
हे बघा, यांचा इथे खेळ सुरू आहे. चाललो तो रसिकाकडे. हो का, लहान पोरांसारखा पेप्सी पित आहे. लेट गरमी आहे.
गरमी आहे ना.
लेट आलं की कामावरून? कधी आलंस?
आत्ताच अर्धा तास झाला.
हा अर्धा तास. कुठे आहे काम सुरू?
खाली तिकडं सोलगावच्या लय खाली आहे.
देवाच्या गोठण्यात.
हा, देवाच्या वाटण्याच्या पण पुढं धावलवाली मारवेली वाडी आहे ना तिकडं.
अच्छा, धावलोलीत. ओके. किती दिवस काम आहे त्याच्यानंतर मग ता झाल्यावर पोरं मोकळी कधी होणार आहेत? पावसात तरी मोकळी असतील ना?
वॉटर काय माहित ना,
काय म्हणलं लहान पोरांचं खातं.
लहान तर आहे.
लहान आहे. बाय.
बाय काहीतरी काम करताय.
अनु आणि आरोही आहे आमच्याकडेच. आता आलो तेव्हा तिकडेच होती. ते ही कुठे आहे? इथे तर नाही. ह्या गऱ्यावर आहे, गरे तळते ही. हे बघा
कुठे गेला?
कुठं आता फिरतोय असंच म्हटलं, कोण आहे पोरं आलीत का बघूया. पाऊस सुरू झालाय. घरात असली तर असली, पण कोण घरात नाही. हे बघा मस्त अगदी पिवळे पिवळे काय भारी, एक नंबर. किती चढलेस आज?
आधी होतील 2 किलो.
हा 2 किलो.
2 किलो होतील.
ओके, 2 किलो एक होतील. हे बघा. नाही टेस्ट कर
बाय बडबड.
मग. बाय बडबडणार, बायचा व्यवसाय आहे, तरी पण आपले टेस्ट कर. <laughs> टेस्ट करून सांग कसे आहेत ते. कसे आहेत सांग.
मस्त आहे रे.
मस्त आहेत, खा. कुरकुरीत आहेत. कुरकुरीत लागतात का सांग?
एक नंबर.
कुरकुरीत, टेस्टी, एक नंबर.
टेस्टी एक नंबर.
तर घरी येईपर्यंत पत्रा लावून पण झाला इथे. हा पहा, असाच लावलेला आहे, थोडासा तारणे घेतलेलं आहे बांधून. हे बघा. तर आत्ता बघूया पाणी येतं का पाऊस पडल्यावर. तर आज पाऊस पडला नाही. हो, अनु तिकडून ओरडते. आणि संध्याकाळी पाऊस पडला की अशी पाखरं येतात बघा. पाखरं आली की असं पाणी ठेवायचं खाली, मग पाखरं लाईटवर आलेली पाखरं खाली पाण्यात पडणार, है की नाही? कंपाशेट, कंपाशेट चाय बी द्या कंपाशेटला.
बाबा आम्हाला दे करून.
<laughs> आई भारी होता, आई भारी, आई भारी होता, आई भारी होता.
चुली दिसतव नाही बघ.
काय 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 सांग ना. चुली दिसतो नाही कुठ?
नाही इथला.
अरे आपल्याकडे गॅस आहे आता.
गॅस आहे तर चुली गॅस पेटवणार ती आमची बॅट माझ्याही पेटवणारची नाही.
मग
शायला शायला ये याला बोरी बिरी ते साफ केला, माझी आंघोळ करायची आहे.
पानाचा आई जरा थांब. पानाचा चाबडा मारला नाही बघा कसा चाबडावरून बसले इकडे आजी. द्या रे कोणतरी चाय द्या गंप्या कोणतरी.
याला कशाला?
होत नाही.
पाठी दे जरा.
अरे यार नाही, काहीतरी चुकतंय.
होय,
तोपर्यंत नीट नीट कर, दोरा तुझा हे झालाय. आणि ही पहा मॅडम पुन्हा फ्रेश झाली आहे. पुन्हा फ्रेश झाली म्हणजे आता याच व्हिडिओमध्ये दोनदा दिसली असेल तुम्हाला, मस्त आंघोळ बिंघोळ करून अशी रेडी. ये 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 बाबू, बाबू आमची बाबू.
ये ऐकलं ये.
थांब थांब, नाहीत नाहीत नाही, सोड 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 सोड.
नाही, डेंजर बाई.
जा जा, तू चाय पी, चाय पी, जा जा. आली चाय तुझी?
आली.
चाय नी बिस्किट पुडा.
दुसरे बोला. हा.
चलो चाय आणि बिस्किट पी. ते सकाळी जे खेकड्याचं केलेलं होतं ना, ते दिवसभरात त्यांनी संपून टाकलं आणि डेंगे ठेवलं नाहीत माझ्यासाठी. बघूया एखादा डेंगा खाल्ला तर मी, आता आरोहीसाठी ठेवलेला असणार यांनी. हा आरोहीन खाल्ला ना डेंगा? नाही, बघूया. ठीक आहे चला.
Sir, bye bye.
झाली चाय पिऊन?
हा, साहेब.
चला बाय बाय, गुड नाईट.
चला.
गुड नाईट तुझा, गुड night.
Good night, welcome, bye bye.
बरेच दिवसांनी परत.
Good night, welcome, bye bye.
आणि लाला thank you लाला, विसरला Gampya पण.
Good thank you.
<laughs> चल bye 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 Gampya शेट.
Bye bye.
आरू खाल्लेस डेंगे? तर आरू
तुला ठेवलेच नाही.
संपवलेस ना? बरं इकडे बघा काय चाललंय. <laughs> मॅडम इकडे पॅकिंगला बसलेत. वा काय बिझनेसमॅन नाही, बिझनेस वुमेन. <laughs> एक बॉक्स पॅक झालाय, पाठीमागे पाहू शकता तिकडे बॉक्स ठेवलेले आहेत सगळे. इथे तळलेले गरे आहेत, इकडे तळलेले गरे, काजू आहेत, तर साठ आहेत, सगळं आहे. आणि आरू इकडे बडीशेप खाते जेवण मस्त ना. ती होती बघा कशी मांजर. बरं इकडे मॅडम काय करतायत, ॲड्रेस वगैरे लिहित आहेत आणि बॉक्स पॅकिंग सुरू आहे इकडे.
मम्मी मांजरच आहे.
तर काय होय, कसं चाललंय व्यवसाय?
मस्त एकदम, मस्त एकदम, खूप छान.
हा रिस्पॉन्स कसा आहे? छान ना? सुरुवातीला ठीक आहे ना एवढं.
हा,
तर धन्यवाद.
अपेक्षापेक्षा पण जास्त होतं. पण हे
पण आभारी आहोत
जे जे ऑर्डर देत आहेत त्यांचे.
त्यांचे सर्वांचे. आणि तुम्हाला जर पाहिजे असतील काय काय,
आंब्याचं साठ, काजू आणि तळलेले गरे. बघू शकता तळलेले गरे, कारण खूप जण फोटो पाठव फोटो पाठव करत असतात. आंब्याचं साठ आणि हे आपले काजू.
ओके, हवे असतील तर आता स्क्रीनवर
तर कॉन्टॅक्ट नंबर असेल त्या कॉन्टॅक्ट नंबरवर जाऊन मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट म्हणजे व्हॉट्सअप मेसेज करा.
व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल करू नका कारण इकडे कॉल लागत नाही. वायफायने व्हॉट्सअप चालू शकेल. ओके, आणि व्हॉट्सअप मेसेज करा म्हणजे रिप्लाय देईल जसा वेळ मिळेल तसा.
हां.
कॉल प्लीज करू नका. बरं चला हारू, चला आजचा व्हिडिओ संपूया.
आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
इकडे बघून.
Bye bye, thank you, welcome.
<laughs>